गिरा के
आपका खाने का सेवा उघडावे तो
नहीं, सब अच्छे से करिए.
ये तो मैडम की वजह से रुका, नहीं तो नागपुर जा रहा था उस समय. वो साथ सर वो दिल्ली.
हाँ, यस, किया था. तो फिर एज एमपी क्या है, बहुत कठिन हो जाता है कि अगर मूव हो गया, एक प्रोजेक्ट आया हुआ, तो वो सब ब्लेम हो जाती है हमारे ऊपर.
वो तो आपके लिए
तो फिर मैंने मंत्री महोदय को तब भी बोला, नहीं सर, आया हुआ प्रोजेक्ट ये पूरा 13 है और दो उधर है.
दोन त्यामध्ये मॅडम.
तो अभी वॉल कंपाउंड इसकी शुरू हो गई है ना?
लगभग 180 मीटर कंप्लीट हो गई वॉल और 550 में जो हमारे कंक्रीटिंग का काम हो गया पिलर का पूरा और 1000 पिलर्स पूरे हो गए.
अच्छा, हाँ, अच्छा,
नाही, हे पाच
पाँच पाँच पाँच.
पाच आले होते, त्याच्यातलं Maharashtra तलं हे.
Headquarter is in Delhi, it is in Delhi. हाँ जी, ये हमारी जीत है, एक्चुअली जीत है हमारी. ते पूर्ण टावर लाईनचे.
तेही AMRAVATI जिल्ह्यातील या बडनेरा या शहरामध्ये केल्या जात आहेत.
हां, तिथपर्यंत.
आपण पाहू शकत आहात,
अजूबे ऐसा.
मास कम्युनिकेशन जे सेंटर आहे पाचवं, ते या Maharashtra मध्ये AMRAVATI येथील या बडनेरा या शहरामध्ये केल्या जात आहे.
हां, त्रिकोण, हां, कोणा कॉन. 2 एकर.
त्याचीच पाहणी
कुश कुठे आला काय?
खुश भैया, खुश भैया.
अधिकाऱ्यांसोबत करीत आहेत खासदार नवनीत राणा.
चला या. नाही, छान आहे. त्या बोर्डाखाली उभे आहोत, Indian Institute of Mass Communication. देशामध्ये 5 असते आणि ते माझी अमरावतीमध्ये. मध्यंतरी हे प्रोजेक्ट मूव्ह करण्यात आलं होतं आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जिथे डेव्हलप्ड होता त्या एरियात, त्या डिस्ट्रिक्टमध्ये गेला म्हणून असं पूर्ण न्यूजमध्ये होता. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आम्ही पूर्ण याच्या परत मी केंद्रामध्ये पाठपुरावा केला आणि केल्यानंतर हे पूर्ण टोटल 15 एकरमध्ये होणारा हा प्रोजेक्ट आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मास कम्युनिकेशनचा. आणि आत्ता 30-32 विद्यार्थी आमच्या अमरावतीला आणि येणाऱ्या भविष्यात ते 200 ते 250 विद्यार्थी जे मेजॉरिटी त्यानुसार होणार आहे. आणि जर पिल्लर आपण पाहिलं तर पूर्ण कव्हर करण्यासाठी 375. नाही, जे प्रोजेक्ट आपले जिल्ह्यामध्ये आपण आणलेले आहे तो देशामध्ये काउंट होणारे प्रोजेक्ट आणि त्याच्यातला हा एक प्रोजेक्ट माझ्या अमरावतीला आहे. तर येस, तर आपण याच्यामध्ये सक्सेस झालो की आयआयएमसी हा दुसऱ्या जिल्ह्यात जिथे डेव्हलपमेंट ऑलरेडी आहे तिथे मूव्ह होऊ दिला नाही आहे. आपण इथेच त्याचं कामही सुरू झालं आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हिचा लाभ माझे क्षेत्राचे आणि पूर्ण Maharashtra आणि देशाचे जेवढेही पत्रकारितेमध्ये आणि डिपार्टमेंटमध्ये जे शिकणारे आहे त्यांना इथे खूप मोठा लाभ भेटेल. I said yes, IIMC, we have done this.
बोर्डले भावी, बोर्डले.